नमस्कार, हरे कृष्णा. आज आपण एकदम हलका आणि पौष्टिक असा महाराष्ट्रातील एक पारंपरिक पदार्थ पाहणार आहोत, ते म्हणजे थालीपीठ. हे थालीपीठ आपण घरात उपलब्ध असलेल्या साहित्यात बनवणार आहोत आणि सोबतच थालीपीठ वातड किंवा कडक होऊ नये, मस्त खमंग आणि खुसखुशीत होण्यासाठी लागणाऱ्या छोट्या मोठ्या टिप्स व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा वाटी मल्टीग्रेन आटा घालते. हा ऑर्गॅनिक मल्टीग्रेन आटा आहे. मल्टीग्रेन आटा वापरणं ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आता यामध्ये आपण घालूया अर्धा वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी बेसन म्हणजे चणा डाळीचं पीठ घालूया. आता हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ज्यावेळेला आपण हे थालीपीठ बनवतो त्यामध्ये ज्वारीच्या पिठाचं प्रमाण नेहमी जास्त असावं, कारण त्यामुळे छान आपले थालीपीठ मऊ होतात. गव्हाच्या पिठामुळे चिकटपणा येतो आपल्या पिठाला, पण ते जास्त वापरू नये, नाहीतर मग काय होतं की आपली थालीपीठं थोडी वातड होतात. आता हे थालीपीठ एकदम मस्त खुसखुशीत बनण्यासाठी मी वापरत असलेली पद्धत म्हणजे हे जे मिक्स केलेलं पीठ आहे त्याला मी थोडं भाजून घेते. छान खमंग असं मंद गॅसवर हे भाजून घेतलं की हे पीठ हलकं होतं आणि त्यामुळे आपली थालीपीठं छान खुसखुशीत होतात, अजिबात कडक होत नाही. आणि हे पीठ असं खमंग छान भाजून घेतलं की या थालीपीठाला खूप छान चव येते, अगदी भाजणीच्या थालीपीठासारखी. पीठ भाजायला तसा फारसा वेळ देखील लागत नाही, अगदी 7-8 मिनिटात हे पीठ छानपैकी खरपूस भाजून होतं. खमंग असा वास सुटू लागला की समजायचं की आपलं पीठ हे भाजून झालेलं आहे. पीठ छान खमंग भाजलंय आता, तर आता मी ह्याला काढून घेते आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवते. पीठ थंड होतंय तोपर्यंत आपण थालीपीठासाठी लागणारा वाटण मसाला तयार करून घेऊया. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 4-5 हिरव्या मिरच्या, 7-8 कढीपत्त्याची पानं जरूर घाला, यामुळे खूप छान चव येते आपल्या थालीपीठाला. त्यानंतर 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप आणि हे आता मिक्सरला आपण बारीक वाटून घ्यायचं. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी 7-8 लसूणच्या पाकळ्या देखील घालू शकता. तर या ठिकाणी आता वाटण मसाला आपला तयार आहे आणि पीठही थंड झालेलं आहे. तर आता आपण थालीपीठासाठी पीठ मळायला घेऊया. तर सर्वप्रथम मी वाटण मसाला आधी पिठामध्ये घालते. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड, पाव चमचा हळद आणि 1 चमचा तिखट. वाटण मसाला करताना आपण मिरच्या वापरल्या असल्यामुळे तिखट हे बेताचंच घालावं. त्यानंतर 1 चमचा ओवा. तर ओव्याला आपण असं चुरडून घ्यायचं दोन हातांमध्ये, मग घालायचा पिठामध्ये, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते. आणि चिमूटभर हिंग.
यामध्ये आता घालायचा आहे बारीक चिरलेला कोबी. या कोबीऐवजी तुम्ही इथे कांदा देखील वापरू शकता. त्यानंतर इथे माझ्याकडे थोडा पालक होता उरलेला, तो बारीक चिरून घेतला आहे आणि इथे कोथिंबीर आहे, कोथिंबीर ही बारीक चिरून घेतली आहे. कोथिंबीर आपण जास्त वापरली तर थालीपीठ छान खमंग आणि खरपूस होतात. यामध्ये आता 2 ते 3 चमचे तेल घालायचं, त्यामुळे देखील थालीपीठ छान मऊ होतात. थालीपीठ मऊ होण्यासाठी तुम्ही यामध्ये भिजवलेले पोहे किंवा शिजलेला भात सुद्धा घालू शकता. आता यामध्ये आपण घालूया चवीपुरते मीठ आणि हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. एकाच वेळेला जास्त पाणी घालायचं नाही. इथे पीठ मळण्यासाठी मी वाळणीचा भात केल्यानंतर जे पाणी निघतं ते पाणी वापरत आहे. हे पाणी खूप पौष्टिक असतं, त्यामुळे शक्यतो हे पाणी मी कधी फेकून देत नाही. ह्या पाण्याचा वापर मी आमटी किंवा असं पीठ मळण्यामध्ये वगैरे करते आणि जास्तीचं पाणी असेल तर झाडांना घालते, मग झाडंसुद्धा खूप चांगली होतात यामुळे. तर इथे आता पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ जास्त घट्टसुद्धा नसावं आणि जास्त सैलसुद्धा नसावं. आपण ज्वारीची भाकरी करताना पीठ जसं मळतो त्यापेक्षा थोडंसं सैल असं पीठ हे मळायचं. बघू शकता तुम्ही, बघा इतकं असं मऊ असं हे पीठ आहे. हे पीठ मळल्यानंतर लगेचच थालीपीठ करायला घ्यायची नाही, तर 15 ते 20 मिनिटासाठी आपण त्याला रेस्ट करायला ठेवायचं. तर रेस्ट करायला ठेवण्यापूर्वी यावरती मी थोडा एक तेलाचा हात लावते, म्हणजे ते वरून असं कोरडं होणार नाही. असं थोडा वेळ ठेवल्यामुळे मसाल्यांची जी चव असते ती खूप छान मुरते पिठामध्ये. या ठिकाणी आता 15 मिनिटं झाली आहेत आणि पीठ पण थोडं सैल झालं आहे आपलं. याच्यापेक्षा जास्त वेळ पीठ ठेवायचं नाही, नाहीतर खूपच सैल होतं आणि मग आपल्याला थालीपीठ थापता येत नाही. आता थालीपीठ थापण्यासाठी आपल्याला एक सुती फडका घ्यायचा आहे, त्याला ओलं करून त्याला पिळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या फडक्यावरती थोडा असा पाण्याचा हपका मारायचा आहे, पाण्याने तो ओला करून घ्यायचा आहे. थालीपीठ लावण्यासाठी पाहिजे त्या आकाराचा या पिठाचा आपण एक गोळा करून घ्यायचा. नंतर बोटांनी हे थालीपीठ असं थापायला घ्यायचं. थापताना आपण हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ छान पटकन सरकतं पुढे. थालीपीठ थापताना एकदम एकसारखंच थापायचं, म्हणजे कुठे जाड कुठे पातळ असं नाही ठेवायचं आणि छानपैकी आपल्या बोटांचे त्याच्यावरती ठसे उमटले पाहिजे. थालीपीठ एकदम पातळ नाही थापायचं आहे, बघा इतक्या जाडीचं थालीपीठ थापायचं, नाहीतर ते कडक होतं खूप पातळ थापलं तर. आणि आता या थालीपीठाला आपण छोटे छोटे होल करून घ्यायचे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे थालीपीठ भाजायचं आहे, तर या कापडासकटच आपण तव्यावरती घालणार आहोत. तर सर्वप्रथम मी इथे तवा गरम करायला ठेवला आहे. लोखंडी तव्यावरतीच थालीपीठ करायचे, म्हणजे ते खूप छान खरपूस आणि खमंग होतात. तव्याला थोडं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर सुती फडक्यावर लावलेलं थालीपीठ एका हातात घेऊन असं तव्यावरती उपडी करायचा आणि अलगद वरचा फडका काढून घ्यायचा. इझिली हे थालीपीठ आपल्याला तव्यावरती टाकता येतं. थालीपीठ लावायला सुती फडकाच वापरायचा, पॉलिस्टर वगैरे वापरला तर तो तव्याला चिकटेल. थालीपीठ तव्यावर टाकताना गॅस स्लो ठेवायचा आणि त्यानंतर आता आपण थालीपीठावरती थोडंसं बाजूनी तेल सोडायचं असं आणि मग झाकण ठेवून 2-3 मिनिटासाठी छानपैकी शेकून द्यायचं. यावेळेला गॅसची फ्लेम थोडी मीडियम टू स्लो ठेवू शकतो.
आता 2-3 मिनटं झाल्यानंतर झाकण काढल्यावरती बघू शकता तुम्ही आपलं थालीपीठ छान झालेलं आहे. खालच्या बाजूनी थोडं चिकटलं होतं, पहिलंच थालीपीठ होतं म्हणून, पण काही हरकत नाही. बघा छानपैकी आपलं थालीपीठ यांनी पलटलं गेलं आहे आणि छान खरपूस झालं आहे एका साईडनी. आता आपल्याला दुसऱ्या साईडनी सुद्धा शेकून घ्यायचं, तर आपण त्यासाठी आधी थोडं तेल घालूया. तिथे जे होल असतात त्यामध्ये सुद्धा थोडं थोडं तेल घालायचं आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून दुसरी बाजूसुद्धा आपण शेकून घ्यायचे. झाकण ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे थालीपीठं वरून खरपूस आणि आतून मऊ अशी छान बनतात. आता परत 2-3 मिनिटांनी आपण हे झाकण उघडूया आणि बघूया दुसरी बाजू शेकली गेली आहे का व्यवस्थित ते. तर आता बघू शकता तुम्ही आपली दुसरी बाजूसुद्धा थोडी शेकली गेली, अजून थोडीशी मला कच्ची वाटते तशी ती. तर आपण ही अलटून पालटून अशा पद्धतीने आपण शेकून घेऊया, किंवा तुम्ही पुन्हा एकदा झाकण ठेवून एखाद मिनिटासाठी देखील शेकून घेऊ शकता. बघा आता आपलं थालीपीठ हे पूर्णपणे तयार आहे. खूप छान खरपूस असं झालं आणि आतून खूप मऊ आहे एकदम. मी तुम्हाला नंतर एक तोडून सुद्धा दाखवेल. तर आता हे थालीपीठ आपल्याला ठेवताना डायरेक्ट ताटामध्ये नाही ठेवायचं, तर एखाद्या वाटीवरती हे ठेवायचं, म्हणजे त्याची वाफ व्यवस्थित जाते, किंवा एखाद्या चाळणीवरती हे थालीपीठ ठेवायचं. अशाच पद्धतीत मी बाकीचे थालीपीठसुद्धा करून घेते. आपल्या घेतलेल्या प्रमाणामध्ये आपले 7-8 थालीपीठं तयार होतात. तुम्हाला एक थालीपीठ तोडून दाखवते. एकदम मऊ असं हे थालीपीठ झालं आहे, एकदम इझिली एकदम तुटतं हे थालीपीठ. वरून खरपूस आणि आतमध्ये एकदम मऊ असे थालीपीठ आहेत. अजिबात कडक किंवा वातड असे झाले नाहीयेत, एकदम मस्त झालेत, एकदम खुसखुशीत झालेत हे आपले थालीपीठ. गरमागरम थालीपीठावरती साजूक तूप घालून हे थालीपीठ नुसतंच खाऊ शकता किंवा दह्याबरोबर, चटकदार कैरीच्या लोणच्याबरोबर किंवा एकदम ताजं घुसळलेलं जे लोणी असतं त्याबरोबर हे थालीपीठ खायची मजा काय औरच आहे. तर तुम्ही हे थालीपीठ नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, सात्विक खा. धन्यवाद. हरे कृष्णा.